महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्य.
अकोला मोरणा नदीपात्रात आढळला इसमाचा मृतदेह, अपघात की घातपात, पोलीस तपास सुरू. अकोला सिटी कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतील मोरणा नदीपात्रातील गणेश घाट येथे मंगेश विष्णू बिगले या इसमाचा मृतदेह आढळून आला असून त्यांचा मृत्यू अपघाताने झाला की घातपात याबाबत तर्कवितर्क लढविले जात आहेत. सदर मृतक इसमाची कोतवाली पोलिसांना माहिती मिळाली असून गणेश घाट जवळ पुलाच्या खाली एक इसम पडलेला आहे. प्राप्त माहितीवरून सदर घटनास्थळी अधिकारी पोलीस व घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता पुरुष इसम वय अंदाजे 40 ते 45 वर्ष पुलाच्या खाली अवस्थेत पडलेला होता. मंगेश विष्णू बिगले वय 42 राहणार शिवाजीनगर जुने शहर असे त्याचे नाव आहे. या मृतकाच्या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी फॉरेन्सिक व्हॅन बोलावून घटनास्थळाचे आजूबाजूचे भौतिक पुरावे गोळा केले. त्या इसमास पुढील उपचाराकरिता शासकीय रुग्णालयातील अपघात कक्ष येथे दाखल केले. तिथे शासकीय रुग्णालय वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यास मृत घोषित केले. या प्रकरणी पोलीस स्टेशन कोतवाली आत्महत्या की घातपात कोतवाली पोलिसांकडून तपास सुरू आहे. BNS कलम 194 प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. प्राथमिक तपासाच्या आधारे सदर इसमाचे नाव मंगेश विष्णू बिगले असे आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.